नमस्कार मित्रांनो, Dr. Mitra Channelमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी डॉक्टर रवींद्र जाधव. आज आमच्या Dr. Mitra चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज आपल्याला आदिवासी हाजी मलंग पट्ट्यावरील ज्या काही वाड्यापाड्या आहेत त्या ठिकाणी जाऊन दिवाळी साजरी करायची आहेत. तर त्या गोरगरीब आपल्या भावंडांना आपण कपडे वाटप करणार आहोत आणि मिठाईचं वाटप करणार आहोत. अशा पद्धतीने आपण दिवाळी साजरी करणार आहोत. या कार्यक्रमासाठी संविधान सैनिक संघ आणि Dr. Mitra चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि त्या ठिकाणी जाऊन त्या मुलांसोबत, महिलांसोबत आणि वृद्ध आईबाबांसोबत आम्ही सेलिब्रेट केला.
दुर्बलांचा अनाथांचा रे रवींद्रनाथ तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. वेदना सारावया जखमेवरी होशी मलम, पाझराया प्रेम करुणा सच्च रे तुझे कलम. पांगळ्याचा पाय होशी निथुट्यांचा हात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू, त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू.
नाही ज्यांचे जगी कोणी पुत्र त्यांचा जाहला, सूर्यपुत्र परी जगी बेनाम तू राहिला. बुद्धाच्या नयनामधील प्रज्ञा करुणा पात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू, त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू.
मलंगगड आदिवासी वाड्यावरती आलेलो आहोत आणि या लहान मुलांना आपण आज या कपडे, मिठाई आणि छोटे मोठे जे कपडे आहेत त्याचं वितरण केलेलं आहे. आणि संकल्पना डॉक्टर सुरेखा मॅडम यांनी लावली आणि आपल्या Dr. Mitra चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे. बोला सर.
आज दिवाळीच्या निमित्ताने आम्ही हाजी मलंग रोड इथे आलेलो आहे आणि ते जे गोरगरीब स्त्रिया, मुलं आणि कामगार लोक आहेत त्यांना आम्ही कपड्याचं वाटप करतो. हे कपडे त्यांना कमीत कमी वर्षभर वापरायला मिळते आणि त्यांची गरज पूर्ण होईल. तसेच आम्ही दिवाळीची मिठाईसुद्धा आणली आहे, ते सुद्धा आपण मिठाई वाटून त्यांचं तोंड गोड करूया.
काय नाही, मिठाई काय?
काय वर्णावी तुझी ही थोरवी धन्वंतरी, ओझे संघर्षाचे हे रोज वाही शिरावरी. जगणे जगला माणसाचे मानली ना जात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. मरणासन्न मानवास जगणे तू शिकविले, माळ रानावरी तू सेवा तत्व पिकविले. चालशी दिन असो वा रात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. दुर्बलांचा नाथांचा रे रवींद्रनाथ तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, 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 रे रवींद्रनाथ तू.